नमस्कार, मी आरती कुलकर्णी. दुपारच्या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सरकार कधी स्थापन होणार हा प्रश्न विचारला जातोय. अजूनही बैठका सुरूच आहेत. वळूया पुढच्या घडामोडींकडे. सार्वजनिक बांधकाम विभागानं सुमारे 2000 कोटींची कामं स्थगित केलेली आहेत. निधी आणि कामाचा ताळमेळ बसत नाही. निधी नसल्यामुळे ही सगळी कामं स्थगित केल्याचं पत्र दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम सचिवांचं विभागाला पत्र आलेलं आहे. अर्थसंकल्पात नमूद केलेली पण वर्क ऑर्डर नसलेली कामं स्थगित करा असं या पत्रात म्हटलंय. निधी नव्हता तर अर्थसंकल्पामध्ये एवढी कामं कशी आणली? निवडणुकीमध्ये मतदार आणि लोकप्रतिनिधी यांना खुश करण्यासाठी ही कामं जाहीर केली का, असाही सवाल उपस्थित होतोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं 2000 कोटींची कामं स्थगित केलेली आहेत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके यांच्याकडे आपण जाऊया. प्रफुल्ल, राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट आहे आणि त्यामुळे धोरणात्मक निर्णय असतील, प्रकल्पांची कामं असतील, ही कशी होणार हा प्रश्न सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि आता हे सार्वजनिक विभागाच्या बांधकाम सचिवांचं हे पत्र आलेलं आहे, नेमकं यामध्ये काय म्हटलंय?
आरती, खऱ्या अर्थानं जर अर्थसंकल्पामध्ये जी कामं जाहीर केलेली असतात ही कामं अर्थसंकल्पामध्ये निधी किती आहे आणि निधीचं कशा पद्धतीने वाटप करून कामं मंजूर करायची हे नमूद केलेलं असतं आणि त्यानंतरच कामं जाहीर केली जातात आणि कामं दिली जातात.
हम्म हम्म
असं असताना आता ही निवडणुकीपूर्वी कामांची खैरात या ठिकाणी वाटण्यात आली, जेणेकरून लोकप्रतिनिधी असतील, मतदार खुश करण्यासाठी ही कामं वाटली का?
हम्म
साधारणतः 20,000 कोटी रुपयांची कामं सध्या राज्यात सुरू आहेत.
हम्म
यापैकी जवळपास 2,000 कोटी रुपयांची कामं जी आहे जे या अर्थसंकल्पात मंजूर केली होती ती कामं या ठिकाणी रद्द करा, कारण एकूण वाटलेली कामं आणि सध्या राज्यात असलेला निधी याचा कुठेही ताळमेळ बसत नाही.
हम्म
त्यामुळे दिलेली कामं म्हणजे जी कामांची वर्क ऑर्डर या ठिकाणी देण्यात आलेली नाही अशी कामं रद्द करा अशी जे पत्र आहे ते थेट मुख्य सचिव जे आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे त्यांनीच या ठिकाणी काढलं.
बरोबर. हम्म
त्यामुळे या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो, जर निधी नसेल तर मग ही कामं दिली का, आणि जर अर्थसंकल्पात मंजूर केलेली कामं असतील तर ते सचिव रद्द कशी करू शकतात, असे दोन महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
हम्म बरोबर. प्रफुल्ल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. पण आपण पाहिलं सार्वजनिक बांधकाम विभागाची कामं स्थगित करण्यात आलेली.